ज्या त्र्याण्णव बॉम्बलास्टमुळे पूर्ण मुंबई नाही तर पूर्ण देश हादरला, दोनशे सत्तावन्न लोक निरपराध लोकांनी आपला जीव गमावला, सातशे पेक्षा जास्त लोक जखमी झाले. मुंबईच्या विविध ठिकाणी प्रामुख्याने सेना भवनच्या बाहेर पण बॉम्बलास्ट केला गेला, सेनाभवन उडवण्याचा कट रचला गेला. त्या बॉम्बलास्टच्या मुख्य आरोपी दाऊदचा जवळचा साथीदार Salim Kutta, हा Salim Kutta आज जन्मठेपेच्या शिक्षेवर आज जेलमध्ये आहे. तो पेरोलवर बाहेर येतो. पेरोलवर बाहेर असताना शेवटच्या दिवशी तो पार्टी करतो आणि त्या पार्टीमध्ये त्याच्याबरोबर नाशिकचे उबाठा सेनेचे, उद्धव ठाकरेच्या उबाठा सेनेचे महानगर प्रमुख Sudhakar Badgujar हे त्याच्यावर पार्टी करतात आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये मी हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे. अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहेत. हा Salim Kutta आहे आणि हा Sudhakar Badgujar आहे.
बघा, लक्षात घ्या, बडगुजरांच्या हल्लीचा प्रवास हा हिंदुत्वाच्या दिशेने फार जोमाने सुरू आहे. त्यांचा स्वतःचा मुलगा आमच्या हिंदू सकल मोर्चे जे काही महिन्या अगोदर त्या भागामध्ये निघाले, त्यांचे स्वतःचा मुलगा त्या हिंदू सकल मोर्चामध्ये खांद्याला खांदा लावून हिंदुत्वाचा विषय आम्हाला आमच्या बरोबर घेतोय किंवा मोठ्या जोराने आवाज करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं, कोण हिंदुत्व अगर भक्कम होत असेल, हिंदुत्वासाठी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करायला तयार असेल, तर कोणाला काय आक्षेप घ्यायची गरजच नाही.
भाजप म्हणजे वॉशिंग मशीन, भाजप म्हणजे पापी माणसाचं शुद्धीकरण करण्याचा कारखाना, भाजप म्हणजे स्वतः वाईट विचार ठेवायचे आणि वाईट लोकांना आपल्या पक्षात घ्यायचं. भाजप सोडून इतर पक्षात असणाऱ्या सगळे शत्रू हे भाजपसाठी अत्यंत वाईट. म्हणजे भाजपचा विरोधक कोण तर काँग्रेस, भाजपचा विरोधक तो कोण शिवसेना, भाजपचा विरोधक कोण राष्ट्रवादी. आणि मग त्यांच्यातले नेते जे काही असतील ते भाजपच्या टार्गेटवर, हिटलिस्टवर. मग ते भ्रष्टाचारी असतात, ते बेनामी संपत्ती जमवणारे असतात, मुंड्या मोडणारे असतात. भाजपसाठी ती सगळी लोक वाईट असतात. त्यांच्या पाठीमागे ईडी लावायची, सीबीआय, इतर सगळ्या गोष्टी लावायच्या. परंतु ज्यावेळेस हीच लोक टार्गेटवर असल्यानंतर अस्वस्थ असतात आणि ते नंतर पक्ष बदलतात, मग भाजप किंवा भाजपच्या सहयोगी पक्षासोबत आले रे आले की ते अत्यंत चांगले होतात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे अजित पवार, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे एकनाथ शिंदे. आता त्याचं नवीन उदाहरण म्हणजे नाशिकचे Sudhakar Badgujar. महान माणूस आहे का? त्याच्यासाठी राज्याचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष दोन मंत्री स्वागताला उपस्थित राहतात. म्हणजे ज्या माणसावर इतका आरोप झाला होता, ज्या माणसावर आतमध्ये टाकायची वेळ आली होती, ज्या माणसाला तडीपार करण्याच्या सुद्धा नोटीसी निघाल्या होत्या, ज्या माणसावर गुन्ह्याचा जर पाडा वाचला तर तुम्ही कल्पना करू शकणार नाही, त्या माणसाला भाजप सोडून दुसरा पर्याय नव्हता. लक्षात घ्या, तो व्यक्ती म्हणजे Sudhakar Badgujar. ते आता नाशिक शिवसेना सोडून राजीनामा देऊन आज भाजपच्या निरमा वॉशिंग पावडर मध्ये जेवढे काही आरोप होते त्या आरोपातून स्वच्छ मोदी वॉशिंग मशीनने, अर्थात मोदी निरमा वॉशिंग पावडरने स्वच्छ धुवून काढले गेले आणि त्यांना आता फडणवीस अत्तर लावण्यात येईल, त्यांना आता बावनकुळे पावडर लावण्यात येईल आणि त्यांना आता महाजन क्रीम लावून बडगुजर एकदम स्वच्छ होतील. हा चमत्कार फक्त भाजपमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, याच मुद्द्यावर वाईटाचं ते वाईट आपल्यासाठी चांगलं, हा जो भाजपचा फॉर्म्युला आहे, या महत्वाच्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करूया. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. खरा व्हिडिओ, खरी माहिती आणि खोट्या लोकांना मिरच्या झोंबल्या पाहिजेत आणि चांगल्या लोकांचा सन्मान करता आला पाहिजे. यासाठी हे सामाजिक विचारपीठ आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, देशाच्या प्रधानमंत्र्यांपासून गल्लीबोळातल्या अंधभक्तांपर्यंत भाजपच्या विचारधारेवर काम करणारी सगळी मंडळी ही दुसऱ्यावर आरोप करताना तुम्हाला पाहायला मिळते. तुम्ही जर आता कधी एखादी चांगली महाविकास आघाडीवर पोस्ट टाका, बघा लगेच त्या तुमच्या चार ओळीचं किंवा एखाद्या फोटो फोटोचं कसं वस्त्रहरण होतं. मग शरद पवार किती वाईट आहेत, काँग्रेस किती वाईट आहे आणि शिवसेना किती वाईट आहे, उद्धव ठाकरे कशा पद्धतीचे आहेत, अशा पद्धतीनं कमेंट करून अंधभक्त चाळीस पैशावर जगणारी सगळी भक्ताड मंडळी तुटून पडतात. सगळ्या अंधभक्तांच्या टार्गेटवर शरद पवार एक नंबरचा शत्रू, उद्धव ठाकरे दोन नंबरचा शत्रू आणि देश पातळीवर काँग्रेस एक नंबरचा आणि राज्यात तीन नंबरचा शत्रू हा काँग्रेस आहे आणि त्यांची लोक आहेत. पण याच पक्षातले सगळे पदाधिकारी भाजपच्या दृष्टिकोनातून अत्यंत वाईट आहेत, अत्यंत भ्रष्टाचारी आहेत, त्यांच्या मागे ईडी, त्यांच्या मागे सीबीआय आरोप करून त्यांचं जगणं मुश्किल करून टाकतात आणि त्यांच्या अख्ख्या परिवाराला अस्वस्थ करून टाकतात. पण हीच भाजप ज्यावेळेस त्या तालुक्यात, त्या जिल्ह्यात, त्या गावामध्ये त्यांना ते कार्यकर्ते पाहिजे असतात किंवा ज्यांचं पक्षांतर भाजपमध्ये होतं त्यावेळेस ते सगळे स्वच्छ धुतलेल्या तांदळापेक्षा स्वच्छ असतात. Modi washing powder आणि शहा वॉशिंग मशीन ही इतकी प्रबळ आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये कितीही वाईट घाणेरडा, मी म्हणतो महाराष्ट्रातले जेवढे काळे लोक आहेत ते सुद्धा जर भाजपमध्ये गेले ते सुद्धा स्वच्छ गोरे होऊ शकतात. इतकं त्यांचं वॉशिंग मशीन आणि Modi washing powder अत्यंत गुणकारी आहे असं म्हणावं लागेल. ज्या नाशिकच्या सुधाकर बडगुजरांबद्दल आपण चर्चा करतोय त्या बडगुजरांवर भाजपवाल्यांनी त्यांचे गुन्हेगारांसोबत संबंध आहेत, गँगस्टर सोबत संबंध आहेत, बॉम्बस्फोट मधला जो मुख्य आरोपी आहे त्याच्यासोबत संबंध आहेत, हे पब मध्ये नाचतात, हे डान्स करतात, अक्षरशः त्या गुन्हेगारासोबत बडगुजर नाचत असतानाचा व्हिडिओ सगळ्या समाज माध्यमांवर त्या ठिकाणी व्हायरल झाला होता. Sudhakar Badgujar जर त्या शिवसेनेत नसते कोणी सुद्धा विचारलं नसतं, त्यांची तशी फारशी दखल घ्यावी असा कदाचित मला वाटतं तो माणूस नाहीये. परंतु ते फक्त उद्धव ठाकरेंचे पदाधिकारी होते आणि उद्धव ठाकरेंना किंवा शिवसेनेला टार्गेट करणं म्हणजे त्यांना अस्वस्थ करण्यासारखं आहे, म्हणून बडगुजर त्यावेळेस टार्गेटवर होते. फक्त उद्धव ठाकरेंमुळे किंवा सेनेमुळे बडगुजर टिकून होते, अन्यथा त्यांच्यावर कधीच गुन्हे दाखल झाले असते किंवा त्यांना आतमध्ये सुद्धा टाकलं असतं. आणि त्या सगळ्या मग आयुक्तांच्या नोटीसी असतील, गुन्हे दाखल असेल किंवा इतर त्यांची इन्कम टॅक्सच्या माध्यमातून, ईडीच्या माध्यमातून चौकशा पण झाल्या. म्हणजे इतका ब्लॅकलिस्टेड माणूस, इतका वाईट माणूस, ज्याच्यावर Nitesh Rane हिंदुत्वाचा एकदम कणखर आवाज, प्रखर आवाज, काय टीका केल्या होत्या, इतकं वाईट बोलले होते हे Nitesh Rane वगैरे सगळी लोक. एका मिनिटात मोदी वॉशिंग पावडर मध्ये स्वच्छ खळखळा धुवून काढला माणूस आज भाजपमध्ये, भाजपच्या प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये बडगुजरांचा प्रवेश. अरे काय धंदा आहे. आणि उपस्थिती कोण? त्यांचे कार्याध्यक्ष ते रवींद्र चव्हाण साहेब, महाजन साहेब, अजून हा नेता तो नेता, पार त्या स्टेजवर ढकला ढकली. इतकी ताकदीनं त्या माणसाचा पक्ष प्रवेश केला फक्त ते सेनेतून आलेत म्हणून. मला एक प्रश्न विचारायचा, मी काल पण विचारला होता, भाजपमध्ये, शिंदे गटामध्ये, भाजपच्या दुसऱ्या सहकारी अजित पवारांच्या त्या गटामध्ये ताकद आहे या लोकांमध्ये? तिन्ही पक्षात हिंमत आहे का की इतर सामान्य एखादा चांगला माणूस पक्षात घ्यायचा? एक. आणि दुसरं, ह्या महाविकास आघाडीच्या तीन पक्ष सोडून इतर एक तरी माणूस यांच्या पक्षात प्रवेश करतो का? जे काही पक्ष प्रवेश करतात ते सगळे घाबरून करतात, एक. आणि दुसरं, या सगळ्या लोकांना भीती असते आपल्या मागे ईडीचा किंवा ह्याचा त्याचा भुंगा लागेल, म्हणून त्यांना भाजप किंवा सहयोगी पक्ष त्या ठिकाणी आठवतात. आता हा काय फार मोठा इव्हेंट आणि पुरुषार्थ यांनी काय म्हणजे फार मोठे कर्तृत्व केलंय असं नाही. भाजपनी ज्या व्यक्तीवर नाशिकमध्ये सडकून टीका केली, प्रचंड विरोध केला, आजही भाजपच्या तिथल्या महिला नेत्या प्रचंड विरोध करतायत या बडगुजरांना. अचानक मग बडगुजर प्रखर हिंदुत्ववादी राणे सहित सगळ्यांना कसं काय दिसायला लागला? मला एवढंच या सगळ्यातून म्हणायचंय, बडगुजर तो झाकी है, शिवसेना उनको डिस्टर्ब करना अभी बाकी है, म्हणून हा सगळा खेळ आहे. अरे चांगले माणसं घेण्याची हिंमत दाखवा आणि चांगले माणसं जे इतर पक्षाचे डाग लागले नाहीत असे पक्षात सहभागी करून दाखवा, मग आपण बोलू. कारण चांगली माणसं कधीच ह्या लोकांकडे जाणार नाहीत अशी महाराष्ट्रात कुजबूज आहे, म्हणून त्यांचे जाहीर पक्ष प्रवेश नसतात. पक्षप्रवेश कुणाचे असतात? दुसऱ्याचे घर फोडून आणलेली लोक, म्हणजे ह्यांचा जाहीर पक्ष प्रवेश. याला काय म्हणायचं हा संशोधनाचा विषय. परंतु एवढा मोठा इव्हेंट करण्यापेक्षा जी सध्या भारतात दुर्घटना झाली आणि ज्याच्यावर महाराष्ट्रात सुद्धा काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये इंद्रायणी त्या नदीच्या पुलावरून जी काही दुर्घटना झाली, एवढी दुःखद घटना असताना सुद्धा ही लोक जाहीर आनंदात हसत खेळत पक्ष प्रवेश करत असतील, अत्यंत दुर्दैव आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? मला पक्षप्रवेशाचं आश्चर्य वाटत नाही, पण जो माणूस अत्यंत वाईट होता तो माणूस अत्यंत चांगला कसा झाला, यालाच Modi washing powder म्हणतात, यापेक्षा वेगळं काही नाही. म्हणून तुमचं काय मत आहे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय शिवराय.